जळगाव शहरातील छत्रपती शिवाजीनगर ते दूध फेडरेशन रस्त्यावर असलेल्या मिथिला अपार्टमेंटसमोर एका भरधाव डंपरने ट्रॅक्टरला जोरदार धडक दिली. अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला असून दोन जखमी झालेत. संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. घटनास्थळी शहर पोलिसांनी धाव घेतली असून डंपर ताब्यात घेतलाय. अंकुश आत्माराम भिल, वय सत्तावीस, राहणारे डिकसाई, तालुका जळगाव असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार जळगाव शहरातील दूध फेडरेशन जवळील मिथिला अपार्टमेंटमधून ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणावीस ए एन एकोणतीस शून्य सहा विटा घेऊन जात असताना तेथील वळणजवळ मागून येणाऱ्या डंपर हा ओव्हरटेक करत असताना ट्रॅक्टरला जोरदार धडक मारली. धडक इतकी जोरदार होती की ट्रॅक्टरवर बसलेला अंकुश भिल हा ट्रॅक्टर खाली दबला गेल्याने त्याचा जागेवरच मृत्यू झाला. तर त्याच्यासोबत असलेले सुनील मधुकर भिल वय बावीस, गणेश भगीरथ भिल वय अठरा आणि शुभम सुखा भिल वय वीस, तिघे राहणारे ईदगाव, तालुका जळगाव हे तीन जण गंभीर जखमी झाले. दोघांना तातडीने जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. दरम्यान घटनास्थळी नागरिकांनी धाव घेऊन मदतकार्य सुरू केले होते. या घटनेची माहिती मिळताच जळगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली, तसेच डंपर हा ताब्यात घेतलाय. या घटनेबाबत शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. मयत अंकुशचा पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुले, एक मुलगी असा परिवार आहे. घरातील कर्ता पुरुष गेल्याने परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अपघात झाला तेव्हा या ठिकाणी स्कूल व्हॅन उभी होती. सुदैवाने डंपरची धडक व्हॅनला न लागल्याने व्हॅनमधले बसलेले चिमुकले बचावले. दरम्यान शिवाजीनगर येथील स्थानिक रहिवाशांनी संताप व्यक्त करत या रोडवरून अवजड वाहतूक बंद करावी अशी मागणी केली आहे. मिथिला अपार्टमेंटच्या रहिवाशांनी गतिरोधक बसवण्याची मागणी केली आहे. यापूर्वी देखील प्रशासनाला या संदर्भात तक्रारी, निवेदन देऊन देखील ही याकडे दुर्लक्ष केले जात आहे असा आरोप त्यांनी यावेळी केला आहे. Zaki Ahmad, Khandesh time news, Jalgaon.
माझेही लहान लहान मुलं आहे, दोन मुली एक मुलगा आहे. मी रोज त्यांना शाळेत आणते, नेते, सोडते आणि आम्ही इथूनच मीच गाडी चालवते, मी नेते त्यांना. तर तिथून कधी ट्रक येईल, कधी गाडी येईल, कधी डंपर येईल, कोणीही स्पीड कंट्रोल करत नाही. कुठल्याही स्पीडने येतं, कुठल्याही स्पीडने हे करतात. तर आम्हाला तिथं स्पीड ब्रेकर पाहिजे. लहान लहान मुलं खेळतात आमचे, बाहेर निघतात, तिथं दुकान आहे, तिथं समोर पेट्रोल पंप आहे. मग यांनी समोरच्यांनी काय केलं पाहिजे? गाडीची स्पीड आवरलेली पाहिजे ना. पण गाडीची स्पीड हे आवरत नाही. ज्या बिना नंबरच्या गाड्या ज्या वेगाने धावतात ते तर मागे पुढे बघत नाही. आम्हाला पण फॅमिली आहे ना, आम्हाला पण मुलं आहे, आम्ही काय करायचं?
म्हणजे आमच्या गेटच्या बाहेर मेन रोडावर इकडून किंवा इकडून टर्न घेताना आम्हाला स्पीड ब्रेकर पाहिजे आणि तिथूनही आमच्या मिथिला गेटमध्ये एंट्री करताना आम्हाला स्पीड ब्रेकर च्या सेफ्टीसाठी आम्हाला एक स्पीड ब्रेकर पाहिजे, तो पण दणकट पाहिजे, कायमस्वरूपी पाहिजे.
जो रोड आहे मी तिला अपार्टमेंटच्या समोरील तिथे म्हणजे साधारणतः प्रत्येक आता नाग वरीवास तिथून येऊजा असते. तर बरेचसे आता सकाळच्या दरम्यान महिला वगैरे, काही पुरुष मंडळी वगैरे मुलांना शाळेत सोडण्यासाठी वगैरे जातात. त्या टायमाला इकडे येणारे भरधाव वाहन एकदम जे असतात ते एकदम कोणाला दिसत नाही. त्या टायमाला भविष्यामध्ये मोठा अपघात होण्याची खूप मोठी शक्यता आहे. याच्यात तिथे मागणी एकच आहे की इथे स्पीड ब्रेकर वगैरे गतिरोधक लावण्यात यावा.
लवकरात लवकर नगरपालिकेत गेलो तो महानगरपालिका म्हणते की सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम आहे आणि मग ते म्हणतात की हा रोड हा मोठा असल्यामुळे याच्यात अ, गतिरोधक करता येणार नाही.
आमच्या.
तरी आमची मागणी आहे, जर महानगरपालिकेने नाही केलं तर आम्ही सोसायटीमार्फत करून घेऊ. जे
लहान पोरगे आहे ते काय ट्यूशनला जाता, कोणी काय करता है और और बड़ी बड़ी गाड़ियों का तो वो ब- देखते ही नहीं और फास्ट चलाते. ये यहाँ पे होना ही नहीं चाहिए. ये ये इतनी स्पीड में गाड़ी गांव में से जानी नहीं चाहिए. ये बहुत बेकार काम है. आज किसी के गया, कोई बच्चा आ जाएगा, कुछ किसी का कुछ होगा, किसी का कुछ भी नहीं होने वाला है.
थोडक्यात वाचले ना.
स्कूल बस तिथेच थांबतात, येणाऱ्या जाणाऱ्या त्या साईडने पण थांबतात.
ये जो हमारे बच्चों की हमारे बच्चों की सेफ्टी चाहिए पुलिस की.
रिक्षा पण इथंच थांबते ती. मुलांची व्हॅन म्हणा, रिक्षा म्हणा, इथंच थांबते.
वहाँ चौरस्ते पे पुलिस चौरस्ते पे पुलिस को चाहिए ही चाहिए.
गेटवरच थांबलेले होते. स्कूल बस, स्कूल बस.
क्यों? कारण क्यों कि भाई इधर से गाड़ी आ रही, इधर रोको, इधर से गाड़ी आ रही, इधर रोको, थांबा, मग जा.
पूर्ण उभे गेटवरती राहतात.
पोलीस संरक्षण पण.